पावसाचा हाहाकार, सगळीकडं धुवाधार पाऊस, धरणं भरतायत आणि दरवाजे उघडावे लागतायत. आणि दरवाजे नाही उघडले तर धरणं फुटतील, गावाच्या गावं शहरापर्यंत पाण्याचे लोंढे येतील. म्हणून धरणाचे दरवाजे उघडावेच लागतात. आणि मग जो काही नदीचा प्रवाह असेल त्याच्या आसपासच्या गावांना इशारे देऊन हे दरवाजे उघडलेले असतात. इशारे देऊनसुद्धा जे लोक काळजी घेऊ शकत नाहीत, काळजी घेत नाहीत, ना स्वतःची ना परिवाराची आणि नाही आपल्याला शेतीमध्ये मदत करणाऱ्या बैलांची सुद्धा. म्हणजे आपला बैल बारदाना सुद्धा वाचला पाहिजे, आपल्या परिवारातल्या लोकांना पण काही झळ सोसता आली नाही पाहिजे, त्यांच्यापर्यंत झळ पोचली नाही पाहिजे, असं सुद्धा इशारा मिळून सुद्धा आडेल तट्टू धोरण अवलंबणारे काही लोक मग या पुराच्या पाण्यात अडकतात. जनावरं बिचारी बांधून ठेवलेलं असतं, धावूसुद्धा शकत नाहीत आणि पाणी वाढत जातं. मालक विचार करतो आधी घरच्यांना सोडावं आणि मग यांना न्यायला येऊ. तेवढ्या वेळात पाणी वाढतं आणि त्या जनावरांवर वाहून जाण्याची वेळ येते. जे काही घडलंय महाराष्ट्रभर किंवा भारतातल्या कोणत्याही भागात अतिपर्जन्य झाल्याने ज्या ज्या राज्यांमध्ये, ज्या ज्या गावांमध्ये, ज्या ज्या खेड्यांमध्ये ही पूरसदृश परिस्थिती, महापूर जो आलाय, गावागावापर्यंत पाणी आलंय, थोडं थोडकं नाही आहे, पहिल्या मजल्यापर्यंत घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. म्हणजेच जवळपास वीस ते पंचवीस फुटापर्यंत गावामध्ये पाणी आहे. आज पंजाबची हालत खूप बेकार आहे. आज महाराष्ट्रातसुद्धा सगळ्या उपमुख्यमंत्री वगैरे यांचे दौरे झाले, मुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टरमधनं पाहणी केली. आज महाराष्ट्रातसुद्धा फार मोठं विदारक चित्र आहे. सगळी पिकं पाण्याखाली गेली आहेत. जे काही घडलंय या बळीराजाच्या बाबतीत त्याच्याविषयी खूप खूप संवेदनशीलतेनेच मी बोलतोय. नुकसान भरपाई त्यांना आता सरकार काय ठरवेल ते मिळेल, ते मिळाल्यानंतर त्याचं काय कितपत भागणार आहे, कितपत तो नुकसानीमधनं बाहेर येणार आहे. लळा लावलेले प्राणी वाहून गेलेले काही परत मिळणार नाही आहेत.
आता हे जे आपण शेतकरी माणूस जो काही बैल बारदाना त्याच्याकडे असतो त्याच्यावर त्याचं जीवापाड प्रेम असतं. जे गाय बैल तो पाळतो त्यांचा शेतीमध्ये उपयोग करतो, त्यांना प्रेमाने लहानाचं मोठं करतो. ती जनावरंसुद्धा जीवाला जीव देणारी असतात. मालकाच्या एका इशाऱ्यावर ती जनावरंसुद्धा आपलं मनातलं प्रेम दाखवू शकतात. असाच काहीसा एक प्रसंग आजच्या या पुराच्या पाण्याच्या संदर्भामध्ये एका गावामध्ये घडला आहे. हा बळीराजा, हा शेतकरी किती मनापासून प्रेम करतो प्राण्यांवर हे तुम्ही आम्ही अनेक ठिकाणी पाहतो. म्हणजे कित्येक माझे पण शेतकरी मित्र आहेत की त्यांच्या जेव्हा आपण वस्तीवर जातो तेव्हा ते त्या प्राण्यांना किती प्रेमाने वागवतात हे मी डोळ्यांनी बघितलं आहे. अगदी त्या बैलाला नावं ठेवलेली असतात, त्या नावाने जोरात हाक मारली तर तो बैल दीड दीड दोन दोन किलोमीटरवरनं धावत येतो त्या मालकाकडं आणि अक्षरशः माणसासारखं त्यांना जसे जसे इशारे देते तसं तसं तो ऐकतो त्या मालकाचं. हे मी स्वतः डोळ्यांनी बघितलेलं आहे माझ्या मित्राच्या शेतामध्ये. तर हा जो प्रसंग घडला तो माझ्या या आठवणीतल्या काही जुन्या आठवणी जागृत झाल्या. प्रसंग असा आहे की गावामध्ये पाणी शिरलं आहे, परिवाराला त्यांनी एका सुखरूप ठिकाणी नेलं आहे शेतकऱ्यांनी आणि काही जनावरं नेली आणि लाडका बैल राहिला आणि थोडंसं पाणी वाढायला लागलं. त्यानंतर हा त्या पाण्यातनं जाऊन त्या बैलाला आणू शकेना असा त्याचा फ्लो होता. पण बैलाच्या वजनाच्या अनुषंगाने या मालकाला असं वाटलं की त्याला जर आपण इशारा दिला तर तो उडी मारून तो वाचेल, आहे तिथं थांबला तर तो बुडून मरेल, वाहून जाईल हे निश्चित आहे. यथावकाश त्यांनी दोरखंड सगळ्यांची सोडली होती, काही जनावरं त्यांनी पोहोचवली सुरक्षित स्थळी आणि हा लाडका बैल राहिला. या मालकाने त्या पुलाच्या एका कडेवरनं जोरात हाक मारली त्या बैलाला त्याच्या नावाने. तसे त्यांनी कान टवकारले. त्या पुलाच्या पलीकडे थांबलेला मालक त्याला नजरेच्या टप्प्यात दिसला आणि त्याच्या इशाऱ्यावर तो बैल पाण्यात उडी मारली त्यांनी. आणि हा मालक त्याला इशारा देत होता, कुठून पाण्याचा प्रवाह जास्त आहे, कुठे तुला अडचण आहे, कोणत्या बाजूने तुला पोहत यायचं आहे, कुठल्या किनाऱ्यापर्यंत यायचं आहे, कुठे तू सुरक्षित राहणार आहे, असे सगळे इशारे तो मालक जोरजोरात ओरडून देत होता. अक्षरशः डोळे पाणावणारा प्रसंग. म्हणजे या मालकाचा इशारा बरोबर त्या इशाऱ्याकडे तो कान ठेवून बैल पोहत होता आणि मालक जसा सांगेल तसा कमी प्रवाह असलेल्या ठिकाणावरनं बैलाने एकदाचा तो किनारा गाठला. मालकसुद्धा तिथपर्यंत गुडघा मांडीपर्यंत पाणी असताना सुद्धा धावत धावत त्याला मिठी मारण्यासाठी त्या किनाऱ्याला जिथं तो सुरक्षित स्थळी पोहोचला होता बैल त्या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या मालकाने त्या बैलाला साश्रू नयनांनी मिठी मारली.
अक्षरशः त्या बैलाच्या डोळ्यात सुद्धा अश्रूच्या धारा होत्या. मित्रांनो, हे जे मुके प्राणी आपल्यावर प्रेम करतात, ह्या प्रेमापर्यंत माणूस का पोहोचू शकत नाही मला हेच कळत नाही. किंवा माणूस माणसावर असं इतकं जीव तोडून प्रेम का करू शकत नाही? आजकाल तर भौतिक सुखाच्या मागं धावता धावता माणूस माणसाला प्रेम देऊ शकतो ही गोष्टच विसरून गेला आहे का, असं काहीतरी दृश्य दिसतं. आणि या पार्श्वभूमीवर एखादा बैल आपल्या मालकाचं ऐकत ऐकत जीव घेण्या संकटातनं सुद्धा कसा सुरक्षितपणे किनाऱ्याला पोहोचू शकतो हे पाहिलं ना की खरंच खूप धन्य वाटतं. तो बैल जर सुरक्षित ठिकाणी पोहोचू शकला नसता तर त्या मालकाची हालत खूप वाईट झाली असती. त्याचा विरह त्या मालकाला सहन झाला नसता कदाचित, कारण तो बैल पोहोचेपर्यंतच त्या मालकाची अवस्था अतिशय वाईट होती. फक्त तो जिद्दीने त्या बैलाला इशारा देत होता, कारण तो मूक प्राणी कदाचित भरकटण्याची शक्यता असते. असं जीव घेण्या संकटात त्या प्राण्याची बुद्धिमत्ता आणि माणसाची बुद्धिमत्ता ह्याच्यात थोडा फरक असतो. या माणसाने जर इशारे दिले नसते तर कदाचित त्या बैलाला किनारा मिळाला नसता. नको त्या प्रवाहात ज्या ठिकाणी जोराचा वेग आहे पाण्याला त्या ठिकाणापर्यंत बैल गेला असता तर वाहून गेला असता. मित्रांनो, हे जे काही नुकसान होतं त्याच्यामध्ये घडणारे हे जे काही प्रसंग असतात, हे प्रसंग तसं पाहिलं ना तर या नुकसानीमध्ये सुद्धा खूप मोठा दिलासा देऊन जातात. काही क्षणभर तरी या बैलाचं प्रेम बघून, त्या मालकाचं एकमेकांवरती ते प्रेम बघून, त्या मूक जनावरांनी इशारे कसे ऐकले, त्या मुक्या जनावराच्या डोळ्यात कसा अश्रू आले, त्या मालकाचा कसा ढसाढसा रडून त्यांनी त्या बैलाला मिठी मारली, अशी काही दृश्य बघितली ना ती डोळ्यात साठवल्यानंतर स्वतःचं दुःख, स्वतःचं हरवलेलं सगळं काही हे काही क्षण तरी माणूस विसरून जातो. आणि उगीच वाटून जातं की अरे आपल्या नात्या नात्यामध्ये सुद्धा, अरे मानवी नात्यांमध्ये सुद्धा या मूक प्राण्याचं जे प्रेम एक उच्च कोटीचं दिसतं, असं निरपेक्ष निस्वार्थ आपल्याला माणसांना एकमेकांशी जगता येणार नाही का? प्रश्न प्रत्येकाने प्रत्येकाला विचारायचा आहे आणि आपल्या अंतर्मनाला सुद्धा विचारायचा आहे की आपण आपल्या संपर्कातल्या लोकांवर इतकं जीव तोडून प्रेम करू शकतो का? करतोय का? केल्यास किती आनंद निर्माण होईल? चला मित्रांनो, एक मला जे पाहिलं, जे जाणवलं, जे बैलाची एक कहाणी आणि त्या मालकाची कहाणी ही जी मी ऐकली पाहिली त्याच्यावरनं मला तुमच्या मनापर्यंत या गोष्टी पोचवाव्याशा वाटल्या. आणि खरंच थोडीशी तुलना मी या मानवी नात्यांमध्ये असलेल्या नाटकी प्रेमाशीही केली.
कारण आजकाल माल है तो ताल है अशी अवस्था आहे समाजात. म्हणजे एखादा गरीब नातेवाईक हा एका कोपऱ्यात पडलेला दिसतो, ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते नातेवाईक एकत्र येताना दिसतात. ज्याच्याकडं दारिद्र्य आलं आहे, ज्याच्याकडं गरिबी आली आहे नशिबी, ज्याच्याकडे काही संकटं आली आहेत, त्यांना एकटं एकटं पाडलं जातं. त्यांनी एकेकाळी केलेलं प्रेम लोक विसरतात आणि त्यांना प्रेमाची गरज असताना, त्यांना सहाय्याची गरज असताना त्यांच्याकडं ढुंकूनसुद्धा बघत नाहीत. ही मानवी प्रवृत्ती समाजात ज्या ज्या ठिकाणी दिसते त्या त्या लोकांनी ही कहाणी नक्की ऐकावी. अरे, एक मुका प्राणीसुद्धा आपल्या मालकाच्या इशाऱ्यावर सुरक्षित ठिकाणी आला आणि मालकाचा स्पर्श झाला, मालकाने मिठी मारल्यावर तो मूक प्राणीसुद्धा रडतो. मन मोकळं होतं त्याचं, त्याच्या डोळ्यातनं नकळत अश्रू वाहतात, मालकाला तो चाटायला लागतो. त्याचं प्रेम व्यक्त करण्याची ती पद्धत आहे. मालक रडायला लागतो तेव्हा तो मालकाला चाटतो, जणू काही एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जसं सोपटतो, सांगतो शांत हो, रडू नकोस. ही मूकप्राण्याची ही जी प्रेम करण्याची जी हातोटी कला, हे जे काही त्यांना दैवी गुण दिलाय त्या गुणाला मी नतमस्तक आहे. त्या गुणापुढं, या प्राण्या मूकप्राण्यांच्या प्रेमापुढं मी नेहमीच नतमस्तक आहे. तुम्ही जितका जीव लावाल ना, तुमच्यापेक्षा पराकोटीचा हे मूकप्राणी जीव लावतात. याच अनुषंगाने एक घडलेली घटना आहे. भीमेच्या पात्राच्या कडेला माझ्या ओळखीच्यापैकी शेती आहे. आता तो जो कोणी मुलगा आहे ज्याला तो वाचला त्यावेळेस तो दहा वर्षाचा होता. ज्वारीचं खळं चालू आहे आणि शेजारून नदीचं पात्र गेलंय. ते खळं बघायला म्हणून तो आला. ज्वारीचं खळं बघायला तो आला. शेजारून नदीचं पात्र आहे आणि पाळलेली गाय बैल शेजारी चरतायत, अर्थात मोकळ्या रानात चरतायत, खळ्याच्यापासून साधारणतः पंचवीस ते तीस फुटावर. आणि ह्या दहा वर्षाच्या लेकराला ते वाहतं पाणी बघून पोहण्याचा मूड आला. पण त्या दिवशी तो प्रवाह जास्त होता. या दहा वर्षाच्या लेकराचा अंदाज चुकला. त्याने उडी घेतली, थोडंसं डुबक्या मारावं, पोहून यावं, काय आपले आईबाबा आहेतच खळाच्या इथं, असं म्हणून तो त्या पाण्यात उतरला. परंतु या दहा वर्षाच्या लेकराला त्याच्या शक्तीच्या पलीकडे तो प्रवाह होता, त्यामुळं ते लेकरू बुडायला लागलं. त्याच्या तोंडात आई आई असं आलं तेव्हाच त्यांनी आपल्या बैलाला पण हाक मारली. यांनी प्रेमाने पाळलेला तो बैल त्या लेकराची हाक ऐकून धावत त्यांनी त्या भीमेच्या त्या प्रवाहात उडी घेतली आणि त्या बैलाने पोहत पोहत जाऊन त्या लेकराला अक्षरशः शिंगावर उचलून पुन्हा किनाऱ्याला आणलं. मित्रांनो, माणूस माणसाला एक वेळ मदत करणार नाही. माणूस दुसऱ्या माणसाला वाचवण्यासाठी एक वेळ त्या वाहत्या पाण्यात पडायला, पोहायला जायला, वाचवायला जाण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी थोडा घाबरला असता, पण या बैलाने आपल्या मालकाचं लेकरू ते टाहो फोडतंय, त्याच्यावर काहीतरी संकट आहे, त्याला काहीतरी संकटाने घेरलं आहे आणि अशा वेळेस त्याला आपण मदत केली पाहिजे, इतकंच या मुक्या प्राण्याला कळलं आणि त्यांनी आपलं अंग झोकून दिलं त्या वाहत्या प्रवाहात आणि त्या भीमेच्या किनाऱ्याला त्या मुलाला शिंगावरनं घेऊन त्या पात्रातनं सुखरूप तो बैल पोहत बाहेर आला. अतिशय हृदयद्रावक असा हा प्रसंग. त्यावेळेससुद्धा त्या लेकराचे आईवडीलसुद्धा ओक्साबोक्षी रडून त्यांनी बैलाला मिठी मारली. मायेने आपल्या लेकराला घेतलं, कवटाळून ती रडत बसली. तो बैलाने येऊन त्या वडिलांना, आईला, त्या लेकराला तिघांनाही चाटलं. थोडक्यात काळजी करू नका, संकट टळलंय, आपला तो मुन्ना वाचलाय, असंच काहीसं तो बैल त्या सांगत होता. त्या दाम्पत्याने लाख लाख आभार मानले. आज ते लेकरू जवळपास चाळीस बेचाळीस वर्षाचं आहे. तो बैल गेला देवाघरी निघून, पण त्यांनी त्याला शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळलं आणि शेतामध्येच त्याला एका खड्डा करून त्याचा दफनविधी तिथेच केला. ही जी जनावरं आपल्याला प्रेम देतात ती म्हातारी झाल्यानंतर कसायाकडं नका देऊ. त्यांना थोडंसं कष्ट न करता सांभाळण्या इतकी स्वतः ऐपत कमवा. भले आपल्या घासातला घास थोडंफार त्यांच्या चाऱ्यासाठी रोजचे एक शंभर दोनशे रुपये कमवणे इतकी धमक ठेवा, पण त्यांना त्यांचं म्हातारपण तुमच्याच अंगणात राहू द्या. त्यांना तुमच्याच प्रेमाने तुमच्याकडं नजर टाकत टाकत त्यांचं थकलेलं शरीर ते निष्प्राण होऊ द्या. त्यांना प्राण सोडताना मालक, मालकीण, मालकाचा परिवार हे दिसू द्या. त्या भावना फार निराळ्या असतात त्यांच्या. आशा करतो मित्रांनो, हा जे काही मूक प्राण्यांच्याबद्दल जे काही अनुभव आजच्या या संकटांच्या दिवसात आपल्याला आले आहेत आणि त्या अनुषंगाने जुना एक अनुभव जो की मला माहीत होता तो मी तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. एकच अपेक्षा करतो मी, शेतकरी लोकांना तर आपल्या मुक्या जनावरांबद्दल खूप प्रेम असतं, पण कधीकधी हा शेतकरी दारिद्र्यामुळं मजबूर होतो आणि त्याला त्याची जनावरं कसायांना नको त्या किमतीत द्यावी लागतात. हे कुठेतरी बंद झालं पाहिजे. त्यामुळं जे दारिद्र्य रेषेखालचे काही शेतकरी असतात, ज्यांना जमत नाही आहे त्यांना चारा खाऊ घालणं, अशा म्हाताऱ्या जनावरांना कसायाकडं न देता तुम्ही जवळच्या गोशाळांना विनंती करा. गोशाळांना मी विनंती करेन की अशा लोकांकडची जनावरं कृपा करून, आपण चॅरिटेबल ट्रस्ट असतं, आपल्याकडं मोठमोठ्या देणग्या येत असतात, आपण अशी जनावरं नक्की आपल्या गोशाळेत घ्यावीत आणि त्या मूक जनावरांचा शेवट गोड व्हावा याच अपेक्षेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. मित्रांनो, अशाच नवीन नवीन गोष्टींसह भेटत राहूयात. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel.